इयत्ता दुसरीतील धडा धड्याचे नाव आहे एरे एरे कोल्होगा एक होती आजीबाई तिची होती एक झोपडी झोपडीभोवती होती झाडी आजीच्या झोपडीमागे बोरीची एक झाड होती झाड बोरांनी भरून जाईल रात्री खूप हो बोरे झाडाकडे पडत बोरे पाहून आजीला आनंद होईल आजी बोरे जमवून बाजारात विकायला नेली तिला पैसे मिळेल पुढे काही दिवसानंतर रात्रीच्या वेळी एक कोल्हा यायचा गुपचूप बोरे खाऊन जायचा जा। आजी सकाळी पाहायची झाडाखाली बोरे नसायचे तिला आश्चर्य वाटायचे कोण बरं येतं बोरं खाऊन जातं बोरांची राखण केलीच पाहिजे रात्री गुपचूप बसून पाहिलंच पाहिजे बोरांवर नीट लक्ष ठेवलंच पाहिजे असा तिने विचार केला त्या रात्री आजी जागी राहिली तिने कोल्हेची करावत पाहिली ती मनात म्हणाली अरे कोल्होबा सुकवलास काय गुपचूप येऊन बोरं खातोस काय थांब आता तुझी खोडच मोडते पुन्हा कसा येतोस तेच मी पाहते दुसऱ्या रात्री आजीने गंमत केली झोपडीत चूक लपून बसली सुकवलेला कोल्लोबा आला बोरे खाण्यात दंग झाला अरे बापरे तेवढ्यात काय झाले आजीबाईच्या झोपडीत खूप दगड आले ओलोबाचे अंग शेकून निघाले ओल्लोबाचे डोके सडकून निघाले ओल्लोबाला खूप मार बसला तो भेऊन पळून जाऊ लागला आजी खूप हो हसत म्हणाली एरे रे कोल्लोबा बोरो पिकली एरे रे कोल्लोबा बोरो पिकली कोल्होबा रडत रडत म्हणाला नको नको आजीबाई माझी फोड मोडली नको नको आजीबाई माझी फोड मोडली गोष्ट कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या स्टडी चॅलेंज या चॅनलला respect than I